सुरुवातीपासून 1000 फूट अंतर पार केल्यानंतर आपल्याला दोन तपस्व्यांच्या समाध्या पाहायला मिळतात. ती एक मोहनगिरी आणि बालगिरींची आहे. आणि याच्या पुढे 750 फूट वरती गेल्यानंतर आपल्याला जांभळीचा टेप पाहायला मिळेल. चला तर मग पाहूया.
आपण आता समुद्रसपाटीपासून साधारण 750 फूट उंचीवर आहोत आणि हा जो भाग तुम्ही आता बघताय ह्याला जांभळीचा टेप असं म्हणतात. आणि ह्याच्या पुढे साधारण 100 फुटावर वरती गेल्यानंतर एक पायरी आहे, तिच्यावर पाऊल खूण आहे, तिला देवांची पायरी असं म्हणतात. तर चला तर मग पुढे जाऊन पाहूया. आणि आता जो हा आपण रस्ता पाहताय हा बहिरोळे गावासाठी कणकेश्वरला येण्यासाठी सगळ्यात जवळचा रस्ता आहे आणि तसाच खडतर सुद्धा आहे. तर आता आपण पुढे पाहूया. आता आपण देवाच्या पायरीच्या इथे जस्ट पोहोचणारच आहोत.
देवाच्या पायरीपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. त्याच्यावर देवाच्या पावलाची खूण आहे, आपण बघू शकतो, त्यामुळे याला देवाची पायरी बोलतात.
आणि याची पूजा देखील केली जाते. ह्याच्यावर देवाने पाय दिलेला असं इथल्या लोकांची मान्यता आहे.
सध्या आपण समुद्रसपाटीपासून 1800 फूट उंचीवर आहोत आणि याच्या पुढे आपल्याला शिवमंदिरापर्यंत पोहोचायला 250 पायऱ्या शिल्लक आहेत. आणि आता आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत त्याला गायमांडी असं म्हणतात आणि इथे बसण्याची पण सोय आपण बघू शकता. आणि ह्याच्या पुढे जो चढ आहे तो संपलेला आहे आणि ह्याच्या पुढे आपल्याला सरळ पायऱ्या भेटणार आहेत, त्यामुळे आपला प्रवास इथून सोपा होतो. तर चला तर मग पुढे जाऊन बघूया. आता आपण पालेश्वर या शिवमंदिराच्या इथे आलेलो आहोत आणि आतमध्ये सुंदर असं पुरातन काळातलं शिवलिंग पाहायला मिळतं आपल्याला इथे. आणि याच्या थोड्याच अंतरावर एक कुंड आहे, त्याच्यामध्ये आपण स्नान करून पुढे शिवमंदिरामध्ये जाणार आहोत. आपण या कुंडापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. त्याला ब्रह्मकुंड असं म्हणतात आणि त्याच्याच बाजूला लागून हे हनुमानाचं मंदिर आहे. आणि आपण बघू शकता की इथे खूप सारे पर्यटक येऊन पोहण्याचा आनंद घेतात आणि ह्याच्या पुढे आपण ह्याच्या स्नान करूनच पुढे शिवमंदिरात निघणार आहोत.
ब्रह्मकुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर आपण आता शेवटी शिवमंदिराजवळ आलेलो आहोत. आपण शिवमंदिर बघू शकता माझ्या मागे.
गणेश मंदिरापासून 20-25 मिनिटांच्या अंतरावरच इकडे गोमुख नावाचं एक ठिकाण आहे, तिकडे आता आपण पुढे जाणार आहोत. गोमुखाच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि आपण बघू शकता असं गाईचं मुख आपल्याला दिसतंय तिथे. आणि अशी जुन्या लोकांची धारणा आहे की जेव्हा कधी दुष्काळ पडतो तेव्हा हे सगळं सुकतं, तेव्हा त्या गाईच्या मुखातून पाणी वाहताना आपल्याला बघायला मिळतं, असं एक जुन्या लोकांचं मत आहे इथल्या.
तर आज आपण कनकेश्वर या प्रेक्षणीय स्थळाला भेट दिलेली आहे. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे, तुमचे काही फीडबॅक असतील तर ते आम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तसंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे एकदा तरी निदान या देवळाला नक्की भेट द्या.